वतीनं ते मला प्रत्यक्षात जाणवलं आणि इथपर्यंत घेऊन येण्यासाठी आमच्या रीना मॅडम, त्याचबरोबर विद्याताई गडाख, ज्या पूर्ण महाराष्ट्राच्या उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्र लेवलच्या, तर यांच्या माध्यमातून ही सुवर्ण संधी मला उपलब्ध करून दिली व खऱ्या अर्थाने आज एवढा मोठा वाढदिवस तुमच्या सर्वांच्या मध्ये साजरा करताना हे प्रत्यक्षात अनुभवलं की ज्यावेळेस आपण एक माणसांमध्ये जाऊन जेव्हा वाढदिवस साजरा करतो तो खऱ्या अर्थाने आपलं वय विसरून आपण पुढं काय करायचंय ते देखील लक्षात आणून देतो. समाजाप्रती आपलं कर्तृत्व आपल्याला नक्कीच आपल्याला बजावता येतं. आणि माणूस ज्यावेळेस जन्माला येतो तो जन्माला का येतोय, आपण जन्माला का आलो याचं प्रत्येकाने ज्यावेळेस आपण उत्तर शोधलं की आपल्याला अनेक वाटा भेटतात आणि त्याच्याच प्रती आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी करावं. Service to man is service to God. ज्यावेळेस माणसाची आपण सेवा करतो तर खऱ्या अर्थाने आपल्याला ईश्वर प्राप्त होतो. आणि ईश्वर कसा प्राप्त होतो? ज्यावेळेस निर्मळ मनाने आपण एखादं कार्य करतो ज्याच्यामध्ये स्वार्थ नसतो, निस्वार्थ भावनेने ज्यावेळेस आपण काम करतो तर आपलं आपलं नाणं देखील तेवढंच मजबूत होतं, तेवढंच खणखणीत नाणं होतं की अरे आम्हाला कुठेही उभं करा, आमच्यामध्ये खोट नाही. हे आपल्याला समजतं ज्यावेळेस आपण असे कार्य करतो. आणि हे खूप उल्लेखनीय कार्य आहे लोखंडे सर. आपल्या सर्वांच्या तुमच्या कार्याला जिजाऊ ब्रिगेड तर्फे, त्याचबरोबर मराठा समन्वय परिषदेतर्फे, त्याचबरोबर माझं स्वतःचं फाउंडेशन आहे विजया लक्ष्मण काळे या फाउंडेशन तर्फे, त्याचबरोबर एक मुख्याध्यापिका म्हणून काम करते, या सर्वांच वतीने आणि अहमदनगरवरून मी खास आली आहे, तर आपणा सर्वांना आपल्या आश्रमाला खूप खूप शुभेच्छा देते व तुमच्या हातून अशी सदोदित छान अशी सेवा घडत राहो आणि तुमच्या अर्थात तुमच्या जीवनाचा खरा अर्थ तुम्हा सर्वांना कळालाय आणि तो अर्थ समजलाय, म्हणून आज तुम्ही तो प्रत्यक्षात आणण्यासाठी प्रत्येक जण धडपडतंय. आल्यापासून मी पाहते, कोण स्वयंपाकाचं पाहते, कोण इकडे म्युझिक कडे लक्ष देते, कोण प्रत्येकाला बसवण्यामध्ये. आणि हे खूपच सुंदर असं सुरेख माणसाचं माणसाबरोबरचं नातं असंच वृद्धिंगत व्हावं आणि प्रत्येकाच्या जीवनामध्ये असाच प्रकाश वाटत राहावं, हीच सर्वांच्या प्रती व जिजाऊंच्या प्रती प्रार्थना करते. व आपण माझा वाढदिवस खूप मोठ्याने साजरा केला त्याबद्दल शतशः आभार मानते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.